नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS NEWS, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की काँग्रेसचे नेते आणि ओबीसीचे सुद्धा नेते असलेले विजय वडेट्टीवार यांनी एक खळबळजनक या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे. वास्तविक पाहता माध्यमांशी किंवा पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी एक घटना या ठिकाणी सांगितली आणि त्यांनी एक शंका सुद्धा उपस्थित केली आहे. त्यांचं असं मत आहे की beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच यांची जी हत्या झालेली आहे या हत्येमध्ये चार आरोपी ताब्यात घेण्यात आलेले, तीन आरोपी फरार आहेत. परंतु या प्रकरणाच्या अगोदर जे प्रकरण घडलं होतं खंडणीचं प्रकरण, आणि या खंडणी मागणीच्या प्रकरणामध्ये Walmik karad यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. ते पुणे या ठिकाणी शरण आले होते आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेले आणि ते आता पंधरा दिवस सीआयडीच्या कस्टडीमध्ये आहेत. याच वाल्मिक कराडांचं एन्काउंटर होऊ शकतं असं खळबळजनक वक्तव्य हे विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. वास्तविक पाहता Walmik karad हे beed जिल्ह्यातलं एक सगळ्यांच्या परिचित असलेलं एक प्रस्थ आहे. जे मंत्री असलेले dhananjay munde यांचे ते अत्यंत निकटवर्ती आहेत, मित्र आहेत आणि दोघांचे अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. dhananjay munde यांचा मतदारसंघ dhananjay munde यांच्या बाहेर जाण्या गेल्यानंतर जे कोणी सांभाळतात ते Walmik karad आहेत. केवळ मतदारसंघ नाही तर beed जिल्ह्यातले dhananjay munde यांची कोणतीही कामं असो ती वाल्मिक कराडच सांभाळत होते. हे काही म्हणजे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि dhananjay munde यांनी सुद्धा सांगितलं की Walmik karad हे माझ्या अत्यंत जवळचे आहेत. परंतु ही घटना वेगळी. Walmik karad हे पोलिसांना शरण गेलेले कारण त्यांच्यावर दोन कोटी रुपयाची खंडणी मागणी केल्याचा आरोप हा पवनचक्की ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळे ते एस I टीच्या ताब्यात आले, सीआयडीच्या ताब्यात आलेले आहेत. पण प्रश्न असा आहे, विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की Walmik karad यांचा एन्काउंटर होऊ शकतो, कारण मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो अशी शंका त्यांनी उपस्थित केली आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या जवळचा आणि विश्वासू उच्च पदस्थ एका अधिकाऱ्यानं मला सांगितलंय की असं होऊ शकतं आणि यामध्ये पुरावा नष्ट करण्याचं काम सुद्धा होऊ शकतं अशी सुद्धा शंका त्यानं माझ्याकडं व्यक्त केलेली आहे असं विजय वडेट्टीवार सांगतायत. आणि त्यांनी पुढे बोलताना सांगितलंय की या व्यक्तीचं एन्काउंटर करू नका रे पोलिसांनो, म्हणजे अशी विनंती सुद्धा त्यांनी पोलिसांना केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांना Walmik karad यांचं एन्काउंटर होऊ शकतं अशी शंका का वाटते याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की परळी मतदारसंघात किंवा परळी तालुक्यामध्ये मग तो केज मतदारसंघाचं हत्या प्रकरण जरी झालं असलं तरी त्या ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी अनेक वेळा वादही झालेले आहेत. परंतु परळी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अनेकांच्या हत्या झालेल्या आहेत, अनेकांचे खून झालेले आहेत, अनेकांना जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. तशा अनेक केसेस हे पोलीस विभागामध्ये आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे आपण त्या ठिकाणी पाहतोय की वाळू माफियांनी त्या ठिकाणी उच्छान मांडलेला आहे, राख माफियांनी मांडलेला आहे, beed जिल्ह्यामध्ये गुटखा माफियांनी त्या ठिकाणी उच्छान मांडलेला आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास बाराशे ते सव्वा बाराशे रिव्हॉल्व्हरचे लायसन्स हे beed जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यापैकी जवळपास सव्वाशे ते दीडशे लायसन्स हे नवीन आलेले पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्या ठिकाणी रद्द केलेले हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. म्हणजे एकंदरीत जर beed जिल्ह्याची परिस्थिती पाहिली आणि परळी मतदारसंघाची पाहिली तर या ठिकाणी खरं म्हणजे गुन्हेगार जे असतील किंवा वाद निर्माण करणारे असतील, दहशत निर्माण करणारे असतील, यांनी उच्छांद मांडलेला आहे आणि यामध्ये अनेकांना मारहाण सुद्धा झालेली आहे, परंतु त्यांचे साधे गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले नाहीयेत. ही गंभीर स्वरूपाच्या घटना बाबी आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. अनेकांच्या जमिनी बळकावण्यात आलेल्या आहेत, अनेकांची घरं बळकावण्यात आलेली आहेत, प्लॉटिंगचा व्यवहार सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे भ्रष्ट पद्धतीने होतोय आणि कोट्यावधींची उलाढाल या प्रकरणामध्ये होत असताना आरोपी जरी असले तरी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होत नाही आणि जर कोणी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला तर त्याची त्या ठिकाणी हत्या केली गेलेली आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून अशा ज्या काही घटना घडलेल्या आहेत म्हणजे जो कोणी साक्षीदार किंवा जो कोणी पुरावा देऊ शकतो अशांना संपवण्याचं काम या भागामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळं Walmik कराड यांच्याकडे जी माहिती असेल किंवा त्यांच्या बाबतीत ज्या घटना घडलेल्या असतील त्या पोलिसांसमोर येऊ नये म्हणून त्यांचा एन्काउंटर होऊ शकतो अशी शंका विजय वडेट्टीवार यांना असू शकते. दुसरा विषय असा आहे की संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आली याच्यामध्ये सहा आरोपी आहेत आणि नंतर एक आरोपी वाढला, असे सात आरोपी आहेत. या सात आरोपींपैकी चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, पण अजूनही तीन आरोपी जे फरार आहेत त्यामध्ये प्रमुख आरोपी जो मानला जातो तो आहे सुदर्शन घुले, हा अजूनही फरार आहे. त्यासोबत कृष्णा आंधळे आणि तिसरा आरोपी आहे सुधीर सांगळे. म्हणजे कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले हे तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. चोवीस दिवस उलटून गेलेले त्या घटनेला, पण हे तीन आरोपी पोलिसांना विशेषतः सीआयडीला आणि आता एसआयटी जी समिती नियुक्त केली यांना सुद्धा अद्यापर्यंत ते सापडले नाहीयेत. तसं जर पाहिलं तर Walmik कराड हे मातब्बर आहेत. वाल्मिक कराडांच्या पाठीशी राजकीय पाठबळ आहे आणि वैयक्तिक ते स्वतःच त्या ठिकाणी ताकदवान आहेत, तरी सुद्धा त्यांना पोलिसांनी त्यांचे जी खाते गोठवलेली आहेत, जमिनीची किंवा त्यांची जी मालमत्ता आहे ती त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केले आहेत आणि त्यामुळे Walmik कराड यांना शरण यावं लागलं, सरेंडर व्हावं लागलं. मग हे जे तीन आरोपी फरार आहेत यांच्या पाठीमागे अशी कोणती ताकद आहे की हे अद्यापही पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत किंवा त्यांना शोधू शकलेले नाहीयेत? इथंच खरा मोठा प्रश्न आहे. कारण अंजलीताई दमानिया ज्या की सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना काही दिवसापूर्वी एक फोन आला होता आणि त्या फोनवरती व्हॉइस मेसेज आला होता त्यांना. त्या व्हॉइस मेसेजवरती त्यांना असं सांगण्यात आलं होतं की ताई, आता हे जे तीन फरार आरोपी आहेत हे पोलिसांना कधीच सापडणार नाहीत, कारण त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवर म्हणजे बॉर्डरवर त्यांना त्या ठिकाणी हत्या करून टाकण्यात आलेले, असं त्यांनी व्हॉइस मेसेजद्वारे अंजलीताई दमानिया यांना कळवलं होतं. अंजलीताई दमानिया यांनी डायरेक्ट एस पींना त्याच दिवशी माहिती दिली, नवनीत कावत यांना, आणि त्यांनाही सांगितलं की माझ्याकडे असा असा मेसेज आलेला आहे, असा व्हॉइस कॉल आलेला आहे आणि या ठिकाणी त्या तिन्ही आरोपींची हत्या झाली आहे असं प्रकरण माझ्याकडे येत आहे, या संदर्भात काय आहे ते तुम्ही शोध घ्यावा आणि समोरची व्यक्ती जी कोण आहे, ही व्यक्ती कोण आहे हिचा सुद्धा शोध घ्यावा, ही पॉलिटिकली या पद्धतीनं काही पेरते का याचा सुद्धा शोध घ्यावा असंही त्यांनी सांगितलं होतं. मित्रांनो, यानंतर पोलिसांच्या वतीनं जो एक खुलासा करण्यात आला होता तो खुलासा असा होता की जो संबंधित फोन लावणारा व्यक्ती आहे त्यानं दारूच्या नशेमध्ये अंजलीताई दमानिया यांना तो व्हॉइस कॉल केला होता किंवा व्हॉइस मेसेज दिला होता. इथपर्यंत ठीक आहे की तो मेसेज देणारा दारूच्या नशेत होता हे ठीक आहे, परंतु त्यानं दिलेली जी माहिती होती की तीन आरोपींची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली आहे आणि आता ते भेटणार नाहीयेत, ही माहिती सत्य आहे की असत्य आहे, ही खरी आहे का खोटी आहे याचा अद्याप जनतेसमोर खुलासा स्पष्टपणे गेलेला नाहीये. म्हणजे शंका अजूनही आहे की हे तीन आरोपी ज्या अर्थी सापडत नाहीयेत त्या अर्थी यांची हत्या झाली असेल का, हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे आणि तोच प्रश्न कदाचित विजय वडेट्टीवार यांच्या सुद्धा मनामध्ये असू शकतो. म्हणजेच यामधले तीन चार आरोपी हे जनरेट्यानंतर म्हणजे मस्साजोग या ठिकाणी सगळे लोक रस्त्यावर बारा तास आंदोलन करत होते आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करून हे चार आरोपी त्या ठिकाणी पकडलेले आहेत. परंतु अठ्ठावीस डिसेंबरला beed जिल्ह्यातल्या लाखो लोकांनी रस्त्यावर उतरून विराट मोर्चा काढला आणि या ठिकाणी वाल्मिक कराड यांना तर अटक करावीच, परंतु संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार असलेले तिन्ही आरोपी ताब्यात घ्यावे ही मागणी त्यांनी केली होती, ही लावून धरली होती. मित्रांनो, वाल्मिक कराड सरेंडर झाले त्यानंतर, परंतु लोकांच्या मोर्चाचा दबाव सरकार आणि पोलिसांवर आला असताना सुद्धा हे तीन फरार आरोपी अद्यापही का अटक झालेले नाही हाच खरा या ठिकाणचा गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून या घटनेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. suresh Dhas हे तर सातत्यानं आरोप करतायत की या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका आका म्हणजे आता त्यांनी वाल्मिक कराड यांचं स्पष्टपणे नाव घेतलेलं आहे, त्यांना मी आका म्हणतो, हे सुद्धा असण्याची शक्यता जास्त आहे असं ते या ठिकाणी वर्तवतायत. आणि विशेष म्हणजे मला आपल्याला सांगितलं पाहिजे की संतोष देशमुख यांचं ज्यावेळेस अपहरण झालं, ज्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये झालं, ती स्कॉर्पिओ पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आरोपींचे दोन मोबाईल सापडलेले आहेत आणि या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ सुद्धा शूट झालेत अशी माहिती या ठिकाणी माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे याच वेळी संतोष देशमुख यांची हत्या होताना एका बड्या नेत्याला सोळा फोन कॉल गेलेले आहेत असं खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा सांगितलंय, आमदार suresh Dhas यांनी सुद्धा या बाबतीत बोललेले आहेत. अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा या संदर्भात स्पष्टपणे खुलासा केलेला आहे की त्या आरोपीला मारहाण करताना त्याची व्हिडिओ शूट झालेली आहे, ते व्हिडिओ शूट हे कुणाला तरी दोघा चौघांना त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे आणि सोळा कॉल हे बड्या नेत्याला करण्यात आले, त्या बड्या नेत्याचं नाव सुद्धा जाहीर करावं असं अंजलीताई दमानिया यांनी घोषित केलं होतं. म्हणजे एकंदरीत हे सगळं beed जिल्ह्यातलं जर प्रकरण पाहिलं तर एखाद्या चित्रपटाला सुद्धा लाजवेल असं कथानक या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी कोण कोणाची हत्या करतोय, कोण कोणाला मारतोय, कोण आरोपी आहे, कोण शूटिंग करतोय, कुणाला पाठवतोय हे काही समजायला मार्ग या ठिकाणी नाहीये. आणि आता तर आणखी एक घटना घडली आहे. पोलीस विभागानं हे जे तीन फरार आरोपी आहेत यांना वॉन्टेड म्हणून यांच्या नावानं नोटीस काढली आहे. म्हणजे हे आरोपी तुम्हाला जिथं दिसतील तिथं पोलिसांना कळवा आणि मोठं बक्षीस मिळवा अशा पद्धतीचं निवेदन आणि प्रसिद्धी पत्रक सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून काढण्यात आलेलं आहे. ही नोटीस काढण्यात आलेली आहे. म्हणजेच हे फरार तीन आरोपी आता मोस्ट वॉन्टेड झालेले आहेत. यांना जर शोधून दिलं किंवा यांचा पत्ता सांगितला तर सांगणाऱ्याला मोठं बक्षीस सुद्धा पोलीस या ठिकाणी देणार आहेत. म्हणजेच ही घटना अत्यंत किचकट होत चाललेली आहे. यापैकी सुदर्शन घुले हा maharashtraतच आहे असं पोलिसांना वाटतंय, परंतु यासोबत जे दोन आरोपी आहेत कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे मात्र maharashtraच्या बाहेर गेलेत, कदाचित ते देशाच्या बाहेर गेलेले असू शकतात अशी सुद्धा शंका या ठिकाणी उपस्थित केल्या जाते. म्हणजे हे प्रकरण अत्यंत क्लिष्ट होत चाललेलं आहे. यामध्ये आता मुख्य आरोपी जर सापडला सुदर्शन घुले आणि हे दोन फरार झालेले, तर यांच्याकडून पोलीस आणि सीआयडी हे काय वधून घेतात आणि त्यातून काय बाहेर पडतं याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष, कारण त्याच्यावरती सगळं काही अवलंबून आहे. आणि आता तर एस I T सुद्धा नियुक्त करण्यात आलेली आहे. एस I टीचं पथक सुद्धा beed जिल्ह्यामध्ये आलेलं आहे, सीआयडीचं पथक beed जिल्ह्यामध्ये आलेलं आहे आणि beed जिल्हा पोलीस प्रशासन सुद्धा या संदर्भात ऍक्शन मोडवर आहे. नऊ पथक आणि दीडशे कर्मचारी, आता ते कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. हे सगळेजण या तीन आरोपींना शोधतायत, परंतु आरोपी सापडत नाहीयेत आणि त्यामुळं शंका येते की Walmik Karad हे जरी पोलिसांच्या ताब्यात असले तरी त्यांच्याकडे या घटनेसंदर्भात किंवा या घटनेच्या व्यतिरिक्त, कारण गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्यांच्यावरती पंधरा गुन्हे दाखल झाल्याची माहिती ही पोलीस सूत्राकडून आपल्याला मिळते आणि गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. त्यामध्ये खंडणी मागण्याचे दोन गुन्हे आहेत, त्यानंतर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचे त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. अद्यापपर्यंत Walmik Karad हे कधीच पोलिसांच्या स्वाधीन गेले नव्हते, त्यांना पोलिसांनी कधी अटकही केली नव्हती. पहिल्यांदा त्यांना या ठिकाणी शरण जावं लागलंय आणि पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे. त्यामुळे आणखी काही माहिती यातून मोठी उघडकीस येऊ शकते आणि जर ती उघडकीस आली तर suresh Dhas जसं म्हणतायत, या आकाच्या मागे जो कोणी मोठा आका असेल कदाचित तो सुद्धा यामध्ये येऊ शकतो, ही जी शंका आहे. आणि याच शंकेमुळं विजय वडेट्टीवार यांनी कदाचित ही शंका उपस्थित केली आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. मित्रांनो, beed जिल्ह्यामध्ये दररोज नवीन नवीन घडामोडी घडतायत. प्रत्येक घडामोडीची माहिती आपण डीएस न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पण आम्ही ज्यावेळेस माहिती घ्यायला जातोय त्यावेळेस एक माहिती घेत असताना दहा माहिती, खळबळजनक माहिती आम्हाला त्या ठिकाणी मिळते, खळबळजनक घटना त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं सुद्धा शक्य नाहीये. त्यामुळे हे जे काही चाललेलं आहे यामध्ये विजय वडेट्टीवारांनी जी शंका उपस्थित केली आहे की Walmik Karad यांचं एन्काउंटर होऊ शकतं, वास्तविक पाहता मला तसं वाटत नाही, कारण हे प्रकरण आता हाय प्रोफाईल झालेलं आहे आणि Walmik Karad हे एका राजकीय व्यक्तीच्या अत्यंत जवळचे आहेत. विशेष म्हणजे त्यांच्याकडे संपूर्ण maharashtra चं लक्ष लागले, मीडियाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis स्पष्टपणे सांगतायत यामध्ये जे कोणी असेल, कुठल्याही पदावर असो, तो जर यामध्ये तपासणी आणि चौकशीमध्ये जर आरोपी म्हणून किंवा दोषी म्हणून आढळला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि या प्रकरणातल्या दोषींवर फाशीची शिक्षा होईपर्यंत मी त्या ठिकाणी लक्ष घालेल असं ते स्पष्टपणे सांगतायत. परंतु suresh Dhas हे या प्रकरणावर पुन्हा पुन्हा नवे नवे मुद्दे उकरून काढतायत. हे सगळ्या जर घटना पाहिल्या तर हाय प्रोफाईल प्रकरणामुळे Walmik Karad यांचा एन्काउंटर होईल असं मला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतंय? विजय वडेट्टीवार यांनी जी शंका उपस्थित केली आहे या शंकेमध्ये किती तथ्य असेल? Walmik Karad यांचा एन्काउंटर होऊ शकतो का? हे जे तीन आरोपी फरार आहेत हे अद्यापही पोलिसांना का सापडत नाहीयेत? तुम्हाला काय वाटतंय? हे आरोपी नेमकं कुठं असतील? या आरोपींच्या संदर्भात काही झाले असेल का किंवा यांना कोणी पाठीशी घालत असेल का? तुम्हाला जी माहिती असेल ती तात्काळ पोलिसांना कळवा, कारण हे घटना, हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. maharashtra त नव्हे संपूर्ण देशामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत आणि त्यामुळं या घटनेमध्ये जे आरोपी असतील किंवा संशयास्पद व्यक्ती तुम्हाला जर आढळत असतील तर तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला पोलिसांना संपर्क करा, त्यांना ती माहिती द्या. पोलीस प्रशासन सुद्धा तुमचे नाव गोपनीय त्या ठिकाणी ठेवेल हा विश्वास पोलिसांनी दिलेला आहे आणि पोलिसांना सहकार्य करणं हे आपलं काम आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया ही संपूर्ण maharashtra तून असते आणि अत्यंत अभ्यासू असते. जाता जाता एक विनंती करेल की D S news हे चॅनल कोणतीही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे ही तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि समाज प्रबोधनाचं काम करते. या समाज प्रबोधनासाठी D S न्यूजला सुद्धा सहकार्य करा. व्हिडिओ आणि माहिती जर आवडली तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.